खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या निधीतून आणि माजी नगरसेवक रवींद्र बारस्कर यांच्या पाठपुराव्यातून ahmednagar शहरातील सावेडी भागातील प्रवेशद्वार रस्त्याचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडलाय. सावेडी गावाच्या प्रवेशद्वाराचं काँक्रिटीकरण पूर्ण झाल्यामुळे गावाच्या सुशोभीकरणात भर पडली असून दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागलाय. गावात शासकीय कार्यालय असून नागरिक मोठ्या संख्येनं आपल्या कामासाठी येत असतात. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी महापालिकेच्या माध्यमातून आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या माध्यमातून मोठा विकास निधी प्राप्त झालाय. टप्प्याटप्प्यानं आता विकासाची कामे मार्गी लागतायत. नियोजनबद्ध आणि दर्जेदार विकास कामे मार्गी लावल्यामुळेच समस्यामुक्त प्रभाग निर्माण होतोय. प्रभागातील नागरिकांना विश्वासात घेऊन संवाद साधला जातोय. चर्चेच्या माध्यमातून चांगली विकास कामं निर्माण होत आहेत. विकास कामाच्या माध्यमातून नागरिकांचा विश्वास संपादन केला जातो. नागरिकांची विश्वासार्हता हा भाजपचा मुख्य अजेंडा असून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शहर विकासासाठी मोठा निधी प्राप्त झालाय. विकास कामाच्या माध्यमातून गावाला गावपण प्राप्त झालंय, असं प्रतिपादन माजी सभागृह नेते रवींद्र बारस्कर यांनी केलंय. माजी सभागृह नेते रवींद्र बारस्कर यांच्या प्रयत्नाने पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या विकास निधीतून सावेडी तलाठी ऑफिस ते मनमाड रोड येथील काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचा लोकार्पण माजी महापौर बाबासाहेब वाकळे आणि सावेडीतील ग्रामस्थांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी माजी सभागृह नेते रवींद्र बारस्कर, माजी नगरसेविका वंदना ताठे, माजी नगरसेविका आशा कराळे, विलासराव ताठे, नितीन शेलार, अशोकराव गायकवाड, प्रदेश भाजपा सदस्य किशोर वाकळे, सचिन बारस्कर, अशोकराव बारस्कर, विठ्ठल बारस्कर, उदय कराळे, भोरुशेठ बारस्कर, सुनील गमे, अतुल भंडारी, पुष्कर कुलकर्णी, बाबासाहेब भिंगारदिवे, बाळासाहेब भगत, ॲडव्होकेट महेश काळे, महिला अध्यक्षा प्रिया जानवे, उमेश साठे, पप्पू गर्जे, पांडुरंग बारस्कर, बाबासाहेब बारस्कर, जालिंदर वाल्हेकर, अशोकराव वाकळे, राजेंद्र वाकळे, बबन बारस्कर, दिलीप बारस्कर, करण कराळे, अभिषेक वाकळे, सतीश वाकळे, भाऊ बारस्कर, भारत बारस्कर, पप्पू आडोळे, जयंत वाकळे, संदीप वाकळे, बाळासाहेब वाकळे, गणेश वाकळे, किशोर बारस्कर, तुकाराम बारस्कर, योगेश गलांडे, भगवान कुलकर्णी, दुतारे महाराज, शंतनू भापकर, रमेश चव्हाण, सागर दंडवते, मयूर दंडवते, शिवा आढाव, प्रदीप चेमटे, आदित्य बारस्कर, रोहन बारस्कर, अक्षय बारस्कर, अवधूत बारस्कर, अजय करपे, राम बारस्कर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले की प्रभागातील नागरिकांनी विश्वास ठेवून चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून दिल्यामुळेच प्रभागातील विकास कामे मार्गी लावले. आज मोठ्या संख्येनं विकासाची कामे मार्गी लावल्यामुळेच विकसित प्रभाग म्हणून हा प्रभाग ओळखला जातोय, असं त्यांनी सांगितलं.
पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्णजी vikhe पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले लोकप्रिय व ज्यांनी नगर शहराचा कायापालटच केलेला आहे असे खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या निधीमधून आज आपल्याला हा सावेडी नगर मनमाड रोडपासून तर तलाठी ऑफिसचं पटांगण हे जे कॉन्क्रिटीकरण करून दिलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच या कामी आपल्याला आपले महापौर बाबासाहेब वाकळे यांचे खूप सहकार्य, त्यांनी खूप प्रयत्न केले आणि सर्व नगरसेवक ताटे मॅडम असतील, जाधव मॅडम असतील, कराळे ताई असतील, संपत बारसकर असतील, कुमार भाऊ वाकळे असतील, या सर्वांच्या प्रयत्नांमुळं हा रस्ताचा आज ह्या स्वरूपात आलेला आहे. आणि तसेच मी सर्वांना धन्यवाद देतो की हे सर्व काम होत असताना सर्व नागरिकांनी जे काही सावेडी गावातला हा मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याने जा करत येण्याच्या ऐवजी इतर जे छोटे छोटे रस्ते आहेत त्या रस्त्याने अक्षरशः आपल्या नव्या गाड्या कोऱ्या असतील त्यासुद्धा नेल्या, पण कुणी शब्दसुद्धा म्हटलं नाही की हा रस्त्याचं हे करा, म्हणजे इतकं सहकार्य नागरिकांचं या गावठाणातलं मिळालं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि असंच आमच्यावर प्रेम करावं अशी इच्छा व्यक्त करू. आणि त्यांच्या सर्व टीमनी PWDमध्ये अक्षरशः 1.5-2 महिने हा रस्ता परत कॉन्क्रिटीकरण करून मिळावा यासाठी प्रयत्न केले. तर खासदार साहेबांच्या टीमचं परत एकदा आभार, धन्यवाद.
मधील सावेडी गावठाण अंतर्गत जो कॉन्क्रिटीकरण रस्ता आहे त्याचे उद्घाटन आज झालेले आहे. त्यासाठी जो निधी दिला तर पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील असतील, तसेच आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांनी निधी दिल्यामुळे आम्ही वार्डमध्ये भरपूर कामं करू शकलो. याआधीसुद्धा आपण भरपूर कामं केलेली आहेत. सभामंडप असतील, प्रत्येक वार्डातील संपूर्ण समस्या आम्ही मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी रवींद्र बारसकर असतील, ताटेताई असतील, जाधवताई असतील, आपले नगरसेवक आशाताई असतील, कुमारभाऊ असतील, संपतराव असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांच्या सहकार्याशिवाय हे होऊच शकत नव्हतं. तर अशा सर्वांच्या सहकार्याने आज आपण या तिन्ही कामांचा लोकार्पण सोहळा करत आहोत. तर खूप आनंद होतो. या अजूनही भरपूर कामं आपल्याला दिलेली आहेत. आज आपण पाहतो शहरातील समजा आमच्या शहर अध्यक्षा जानवेताई असतील, अशोकराव असतील, निकम असतील, सर्व गावातील वाकळे, बारसकर, दंडवते, आडोळे, कराळे, चेमटे सर्व ग्रामस्थ आम्हाला नेहमी सहकार्य करतात आणि त्यामुळं हे शक्य झालेलं आहे. अजूनही आपल्याला विविध शहरातील कामं पाहायला मिळतील. आपला उड्डाणपूल असेल आणि आजच नव्याने 71 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत की आपल्या नागापूरचा उड्डाणपूल असेल, आपल्या प्रेमदान चौकातला असेल, प्रोफेसर आपलं DSP चौकातला असेल, हे असे 3 उड्डाणपूल 71 कोटी आज मंजूर झाले. तर आपण खासदार साहेब आणि पालकमंत्र्यांचं विशेष अभिनंदन करू.
71चा एक आहे ना, सगळे मिळून 123 कोटी झालेले आहेत. तर असं भरीव काम लोकप्रिय पालकमंत्री आणि खासदार आपल्या नगर शहरामध्ये करत आहेत. त्यांनी या त्यांच्या कार्यकाळात 200 कोटीपेक्षा जास्त निधी आणून आपल्या शहराचा विकास आणि कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही भारतीय जनता पार्टी तसेच सावेडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज सावेडी गाव येथील हनुमान मंदिर ते वेशीपर्यंतचा रस्त्याचं सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात येत आहे.
नितीन या ना.
तर या निमित्तानं आपले माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, नगरसेवक रवींद्र बारसकर, नगरसेविका आशाताई कराळे, नगरसेविका ताठे मॅडम, तर यांचं या सर्वांचं या ठिकाणी या सुशोभीकरणासाठी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन आणि गावासाठी हा रस्ता आणि कॉन्क्रिटीकरण केलं त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.